जय श्रीराम मित्रांनो. 25% अग्रिमचा pik vima दोन जिल्ह्यात अद्यापही वाटप झाला नाही. हे दोन जिल्हे कोणते आहेत, कधी वाटप होणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. pik vima कंपनीचं घोडं कुठं अटकेले हे सुद्धा संदर्भात याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. मी गणेश ठाकरे, krushi marathi या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच अपडेट मिळवत राहा. एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा pik vima दिवाळीपूर्वी वाटप होणं अपेक्षित होतं. तशा प्रकारचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार 25% अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. तर यामध्ये 96 मंडळासाठी nanded जिल्ह्यात 25% अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. अभिजित राऊत यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. म्हणजे 214 कोटीचं 25% अग्रिमचा pik vima या जिल्ह्यात वाटप करण्यात आलेलं आहे. उर्वरित शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात घडामोडी चालू आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती सुद्धा अभिजित राऊत यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, nanded जिल्ह्यात 25% अग्रिमचा pik vima लवकरच वाटप होईल अशा प्रकारची माहिती समोर येत होती. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप 25% अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला नाही. मित्रांनो, जवळपास 220 कोटीचा 25% अग्रिमचा pik vima कापूस, तूर, सोयाबीन या पिकासाठी मंजूर करण्यात आला होता. म्हणजे 180 कोटी 25% अग्रिमचा pik vima सोयाबीन या पिकासाठी मंजूर करण्यात आला होता. तर 40 कोटी 25% अग्रिमचा pik vima तूर, कापूस या पिकासाठी मंजूर करण्यात आला होता. परंतु 2 दिवसापूर्वी एक बैठक पार पडलेली आहे. हेमंत पाटील pik vima कंपनी प्रतिनिधी यांच्या माध्यमातून एक बैठक पार पडलेली आहे. यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी हे उपस्थित नव्हते, कारण यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर 190 कोटीचा सरसकट 25% अग्रिमचा pik vima सोयाबीन या पिकासाठी मंजूर करून देण्यात यावा आणि सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात यावे. परंतु pik vima कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 180 कोटीचा 25% अग्रिमचा pik vima सोयाबीन या पिकासाठी मंजूर करण्यात आला होता आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करू अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. परंतु pik vima कंपनीच्या माध्यमातून तशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर जर आता कोणत्याही प्रकारचा आढावा घेतला नाही, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी जर सही नाही दिली तर शेतकऱ्यांच्या खात्यावर 180 कोटीचा 25% अग्रिमचा pik vima हा विलंब होऊ शकतो. जर शेतकऱ्यांच्या खात्यावर कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जशा प्रकारचे जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जशा प्रकारचा 190 कोटीचा 25% अग्रिमचा जर pik vima हा मंजूर करण्यात आला तर शेतकऱ्यांच्या खात्यावर 8 दिवसात हे 25% अग्रिमचा pik vima जमा होऊ शकतो अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. तशा प्रकारची माहिती या 2 दिवसाची बैठक झालेली होती, त्या बैठकीत आपल्याला माहिती पडलेली आहे आणि अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. अशा प्रकारे एक महत्वपूर्ण असा अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.